संगीता मेण यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने रक्तदान शिबिर अंजनगाव सुर्जी येथे अनोख्या पद्धतीने वाढदिवस कार्यक्रम साजरा करण्यात आलाय. सामाजिक कार्यकर्त्या संगीताताई यांनी रक्तदान शिबिर आयोजित करून वाढदिवस साजरा केला. यामध्ये चाळीसगाव कार्यकर्ते यांनी रक्तदान केले आहे. पतंजली व लोकजागर व समाजसेवी संघटनेच्या वतीने साई मंगलम सुर्जी या ठिकाणी रक्तदान चळवळीत योगदान असलेल्या सौ संगीता गोविंद मेन यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. चाळीस रक्तदाते यांनी रक्तदान केले. या कार्यक्रमाला सर्व समाजसेवी संघटनेच्या वतीने शुभेच्छा दिल्या. संगीता गोविंद मेन, अनिता चौधरी, वर्षा बोबडे, साक्षी नाथे, मंदा वाठ, योगेश लवटे, धीरज वानखेडे, देवानंद महल्ले, आनंद टिपरे, ज्ञानेश्वर घामोळे, कमलेश पाटील, मनीष टाक, सुमित शेगोकार, विशाल पाटील, मनोज गायके, विशाल फिसके, शरद फिसके, विशाल सोनपरोते, रुपेश वाठ, नितीन त्रिवेदी, जीवन सरहाटे, लक्ष्मीकांत पराय, राधा नाठे, प्रतीक हाडोळे, सुमित शेगोकार, नयन रसे, धनराज पाटील, मनोज गायके, श्याम पटेल, अनिकेत कोणकर, ऋषिकांत लामखाडे, मनीष टाक, मनोज राऊत, मनोहर राऊत, धीरज कुरील, विशाल सोनपरोते, अक्षय धानोरकर, अक्षय मुरतकार, श्याम पाटील, मुन्ना दादा मालठाणे, ज्ञानेश्वर राऊत, आनंद टिपरे, राहुल पाटील रक्तदाते यांना सन्मान चिन्ह व वृक्ष भेट देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमाला कमलकांत दादा लाडोळे, मीनाताई बुंदेले, नीता बोचरे, डॉक्टर नंदकिशोर पाटील, डॉक्टर अक्षय चौधरी, राजू गिरी, नितीन चौखंडे, प्रदीप येवले, मुन्ना इसोकार, जेसीआय अध्यक्ष निलेश हाडोळे, चित्राताई हाडोळे, अंकुश होटे, अनुज अग्रवाल, निखिल अग्रवाल, राजेश दादा राठी, भूपेंद्रजी भेलांडे सर, भास्करराव बोंद्रे सर, पतंजली परिवार, आनंददादा संगई, बंडूदादा हंडोतकर व लोकजागर टीम राजू बोबडे, राहुल पंड, मनोज श्रीवास्तव यांनी भेट दिल्यात. डॉक्टर सदानंद बर्मा ब्लड बँक परतवाडा व टीम या कार्यक्रमाला उपस्थित होते. समाजसेवी महिला संघटना, सामाजिक संघटना, पत्रकार बंधू यांनी शुभेच्छा दिल्यात. गोविंद मेण, संजय धारसकर, धीरज पाटणकर, नानाभाऊ शिंदी जामेकर, अनिता सोनपरोते, दीपाली धरमठोक, नीता मोगरे, निर्मला सुने, दीपा मेण, जयाताई हरणे, वैशाली नवले, अनिता भोंग, शोभा थोरात, शीला डोंगरे, स्वाती किंचबरे, वासुदेव काळे, सविताताई जयस्वाल, दीपा घाटे, शारदा घोगरे, राजेश दादा राठी अकोला, देवानंद महल्ले, सारिका घामोळे, कमलेश दादा पटेल, हिमांशू गोल्डे, प्रफुल्ल पवार, प्रशांत पवार सर्वांचे मोलाचे सहकार्य लाभले. सौ संगीता गोविंद मेण यांचे सर्व स्तरावरून कौतुक होत आहे. रक्तदान शिबिर आयोजित करून लोकांचे प्राण वाचवणे यापेक्षा दुसरे मोठे कार्य नाही, असे मत संगीताताई मेण यांनी व्यक्त केले. नेहमीच सामाजिक कार्यात पीडित, गरीब, आदिवासी, दलित, गरजू नागरिकांना नेहमीच त्यांचं मोलाचं सहकार्य असते, हे मात्र विशेष. Maharashtra Star News one chief bureau Premdas Tayde, Anjangaon Surji, Amravati.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.